महाड Raigad मार्गावरच्या गांधारी नदीवरच्या पुलाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही आणि त्यामुळे पावसाळ्यामध्ये या मार्गावरील नागरिकांना महाड शहराशी संपर्क तुटण्याची भीती आहे. किल्ले रायगडकडे जाणारा मार्गही बंद होणार आहे. पुलाचे खांबही अद्याप अर्धवट अवस्थेत आहेत आणि त्यामुळे नजीकच्या काळात पुलाचं काम पूर्ण होण्याची शक्यता अजून दिसत नाहीये. गेल्या तीन वर्षांपासून या रस्त्याचं काम सुरू आहे. तसंच या ठिकाणी पर्यायी मार्ग नसल्यानं तीस हजार लोकांना याचा फटका बसणार आहे.
आज हा जो पूल बंद पडणार आहे त्याच्यामुळे शाळा असतील किंवा बाजारपेठेमध्ये येणारे नागरिक असतील, यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पूर्ण होण्यासाठी अतिशय अडचणी निर्माण होणार आहेत. अशा पद्धतीने गलथान कारभार त्या ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकारी यांचा त्या आपल्याला दिसून येतो.
एप्रिल मे हे दोन महिने पूर्णपणे काम बंद होतं. त्यामुळे ह्या एप्रिल मे महिन्यामध्ये काम न झाल्यामुळं आता पाऊस सुरू झाला आहे आणि पावसामध्ये आता ह्या ब्रिजचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. याच्यावरती जे गर्डर बसवण्यात येणार आहेत, अठ्ठावीस गर्डर आहेत, ते अठ्ठावीस गर्डर आता क्रेनच्या माध्यमातून बसवले जाणार आहेत. आणि